ओम नमः शिवाय. प्रसन्न बाळंतपण प्रार्थनेचे महत्त्व भाग दोन. शिरीष पटवर्धन स्व अभ्यास सविनय सादर, तेरा मे दोन हजार चोवीस. प्रार्थनेमध्ये महत्त्वाचे काय याचे उत्तर मला ईश्वराचे महाबळ महाबळेश्वरमध्ये श्री दीक्षित गुरुजींकडून मिळाले. प्रार्थनेचे महत्त्व भाग एक यूट्यूबवर पोस्ट करत असतानाच दीक्षित गुरुजी येताना दिसले आणि आजचा भाग दीक्षित गुरुजींमुळे, महाबळेश्वरमुळे, पांडुरंग माऊली समर्थ कृपेमुळे घडला. गुरुजींनी सांगितले की प्रार्थनेमध्ये ध्यान सर्वात महत्त्वाचे आहे. आपण जो श्लोक मंत्र म्हणत आहोत त्या देवतेची मूर्ती, तेज, गुण सर्व आपल्या डोळ्यासमोर आणले पाहिजे, उभे राहिले पाहिजे. राम रक्षेत अथ ध्यानम नंतर प्रभू श्रीरामाचे वर्णन आहे. ध्यायेदाजानुबाहू धृतशरधनुष्यं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानन नवकमलदल स्पर्धिनेत्रं प्रसन्नम. अशा रीतीने आपल्या इष्ट देवतेची प्रसन्नता, रूप, तेज, गुण जे जे काही ज्ञात आहे, माहीत आहे ते डोळ्यासमोर प्रथम आणा. मग त्यावर चिंतन सुरू होऊन आचरणात रूपांतर होणार. अर्थात त्यासाठी पांडुरंग माऊली समर्थ कृपा लागते हे सांगणे न लगे. मग आपली वाटचाल प्रसन्नतेच्या दिशेने सुरू झाली. भले वेग कमी जास्त असेल. जे देव ईश्वर मानत नाहीत त्यांनी काय करावे, उद्याच्या भागात जरूर पहा. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. पोटात रोग बाहेर व प्रसन्नता सर्वांसाठी, बाळंतपणासाठी भक्तिभावे विनासायास विनामूल्य मार्गदर्शन दर गुरुवारी पुणे येथे जरूर लाभ घ्या. श्रीराम.